पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी न दिल्यास खानदेशातील 32 आमदार पाडू असा इशारा खानदेश हितसंग्राम संघटनेने महायुती सरकारला दिलाय. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला त्वरित मंजुरी देण्याच्या मागणीसाठी कल्याणमध्ये खानदेश हितसंग्राम संघटनेच्या वतीने प्रांत कार्यालयावर रिक्षा व दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या संघटनेच्या वतीने हा इशारा देण्यात आला. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला केंद्र शासनाने मंजुरी द्यावी या मागणीसाठी खानदेश हितसंग्रामचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण प्रांत कार्यालयावर रिक्षा व दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्ष भैयासाहेब पाटील यांच्यासह सचिव कैलास पाटील, खजिनदार शशिकांत पाटील, प्रवक्ता सुरेश पाटील, गणेश पाटील, प्रकाश माळी, प्रदेश अध्यक्ष विजय पाटील, सुजित महाजन, नाना शिंदे, संजय परदेशी, तुकाराम महाजन, प्रेम पाटील, विश्वास वाघ, मगन सूर्यवंशी तसेच कल्याण डोंबिवली ठाणे शहर पदाधिकारी, रिक्षा युनियनचे पदाधिकारी प्रकाश पाटील आदी जण उपस्थित होते. खानदेशसाठी जलसंजीवनी ठरू शकणारा शासन व लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे अनेक वर्ष रखडलेला नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प केंद्र शासनाने अन्यायकारकरित्या रद्द केला असून त्याच प्रकल्पाला महाराष्ट्र शासन राज्यपालांची मंजुरी मिळाल्याचं भासवून जनतेची दिशाभूल करतायत. केंद्र व राज्य शासनाच्या या बेईमानीचा निषेध व नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प केंद्र सरकारच्या मान्यतेने व केंद्र सरकारच्या निधीतून पूर्ण करावा, तसेच गिरणा खोऱ्याच्या हक्काचे 30 TMC पाणी मिळावे या मागणीसाठी खानदेश हित संग्रामच्या वतीने कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी चौक ते प्रांताधिकारी कार्यालय दरम्यान रिक्षा व दुचाकी रॅली काढण्यात येऊन प्रांत कार्यालयात निवेदन देण्यात आलंय.
हो, आमचं हे आंदोलन आहे नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प यासाठी आणि याच्यात आमची नेहमी फसवणूक होत असते. आताही सरकार आमची फसवणूक करते, परंतु सरकारला आता माझी आमच्या संघटनेतर्फे चेतावणी आहे, वॉर्निंग आहे, खानदेश हित संग्रामची चेतावणी आहे, जर या येणाऱ्या तुमच्या आचारसंहिता लागण्याच्या आधी जर याला निधीची तरतूद नाही केली आणि मंत्रिमंडळाची मान्यता नाही घेतली तर 32 आमदार तुम्हाला उत्तर महाराष्ट्रामधनं येतात. आम्ही 32 आमदार 101% पाडण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणारच.